कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे खूपच सुंदर अशी 31ची आणि न्यू इयरची पार्टी रंगतदार झालेली असते. सगळ्या कॉलेजच्या स्टुडंटनी इथे येऊन चार चांद लावलेले असतात. अनिका खूपच छान नाचत असते. तेवढ्यात रागिनी कामिनी येतात आणि तिला म्हणतात, अगं अनिका, तू हे काय करतेस, इकडे ये. अगं ज्या कामासाठी इथे पार्टी अरेंज केलेली आहेस ते काम तर राहूनच जाते, ते काम तुला करायचं नाही का? तेव्हा ती म्हणत असते, आणखी खूप जास्त अवकाश आहे त्या सगळ्या गोष्टीला. अगं वेडी आहेस का तू, आत्ताच हे सगळं काही करायला हवंय ना? त्यावर लगेच आता इकडे अनिका कामिनीला म्हणत असते, हे बघ आजी, तू माझ्या ह्या सगळ्याच गोष्टीमध्ये अजिबात पडू नकोस. मला कधी करायचे काय करायचे हे मी सगळं काही करते. ए गप्प बस गं, जा पटकन, जे काही अरेंज करायला सांगितले ते सगळं काही करून घे. तेवढ्यातच आता अनिका सरबताच्या ग्लासाकडे येते आणि ट्रे उचलून कमळी निंगीकडे जात असते. कमळी आणि निंगी म्हणत असतात, नाही आम्हाला हे काहीच नकोय. तेव्हा अनिका म्हणत असते, तुम्हाला असं वाटतंय का की लास्ट टाईम ज्या पद्धतीने तुमच्या सरबतामध्ये मी मिक्स केलं होतं आत्तासुद्धा मी मिक्स केलं असेल म्हणून? तेव्हा निंगी म्हणते, हो मला अजूनसुद्धा तसंच वाटतंय. तेव्हा अनिका तो ती ग्लास घेते. अनिकाने तो ग्लास आता इथे तोंडाला लावलेला असतो आणि तो ग्लास ती इथे पित असते. आणि तेव्हा इकडून कामिनी तिला म्हणत असते, अगं तू वेडी आहेस का, डोक्यावर पडली आहेस का, पिऊ नकोस ना प्लीज, तू हे सगळं काय करतेस, तुला काय झाले, वेडी आहेस का तू, असं म्हणूनच तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण अनिकाने आता तो ग्लास तोंडाला लावलेला असतो आणि तो ग्लास ती पित असते. तेवढ्यातच आता अनिका म्हणत असते, बघितलंस मला काही झालेलं आहे का? नाही, मला तर काहीच झालेलं नाही. तुला उगाचच माझी काळजी वाटत होती आणि तुला असं वाटत होतं की मी ह्या सरबतामध्ये काहीतरी मिक्स केले म्हणून. तू बघितलंस ना, मी ह्या सरबतामध्ये काहीच मिक्स केलेलं नाही आहे. तेव्हा आता लगेच ती इकडे कामिनी आणि त्यासोबत रागिणीकडे जाते. कामिनीने रागिणीकडे गेल्यानंतर कामिनी तिच्यावर ओरडत असते आणि तिला म्हणत असते, वेडी आहेस का तू, तुला जर काही झालं असतं तर मग काय करायचं होतं, तू असं ते सरबत का बरं प्यायली आहेस, असं नसतं करायचं. तेव्हा ती लगेच म्हणत असते, ए ग्रॅनी आजी, मी काय वेडी आहे का असं सरबत वगैरे हे सगळं काही प्यायला, आणि आत्ता तर मी सुरुवात केली आहे, त्या सरबतामध्ये मी इथे काहीच टाकलं नव्हतं, तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तेवढ्यातच इथे ती म्हणत असते, म्हणजे मला नाही समजलं तुला नेमकं काय म्हणायचं आहे तर. त्यावर ती म्हणत असते, अगं ग्रॅनी आजी, मी जो काही इथे प्लॅन करणार आहे तो एवढ्या लवकर नाही करणार आहे, आता माझा प्लॅन खरा तर पुढे आहे. तेवढ्यातच आपण पाहतो इकडे ऋषी आणि त्यासोबत बंड्या हे दोघेजणंसुद्धा आलेले असतात. ते दोघेजणं तिथे आल्यानंतर खूपच सुंदर अशा लुकमध्ये ते आलेले असतात. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे पूर्ण जी काही अन्नपूर्णा आहे त्यांचा मात्र जप हा सुरूच असतो. आता त्यांचा जप सुरू असताना इकडे राजनसुद्धा तिथेच बसलेला असतो. राजन मनामध्येच विचार करत असतो, बाहेर एवढा तमाशा सुरू आहे, एवढा सगळा काही गोंधळ सुरू आहे, मग मला एक गोष्ट कळत नाही की इथे आता आईचा जप कसा पूर्ण होणार आहे, आईच्या जपामध्ये तिचं तिचं लक्ष लागणार आहे का, तेच मला कळत नाही, असा इकडे तो विचार करू लागतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला कमळी खूपच छान दिसत असते. तेवढ्यातच ऋषीशी ते दोघेजण एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा ऋषी म्हणत असतो, वा कमळी खूप सुंदर दिसतेस. तेवढ्यात कमळी सुद्धा त्याला म्हणत असते, हो सर तुम्ही सुद्धा खूपच कमाल दिसताय. आता तिथे साहेबा आणि बंड्या हे दोघेजण सुद्धा येतात, त्याचसोबत प्राजू सुद्धा आलेली असते. तेव्हा कमळी म्हणत असते, वा रे दादा कोंडक्या, तू तर कमालच दिसतोयस. आणि काय सांगा मला एक गोष्ट सांगा ऋषी सर, तुम्ही हा जो काही लुक केलाय ना तो काही मला कळत नाही बघा, तुम्ही कोणता लुक केलाय तर. आता खूपच गोंधळ इथे सुरू असतो. तेवढ्यातच पुन्हा तिथे अनिका आलेली असते. आता अनिकाने पुन्हा ह्या लोकांसाठी स्नॅक्स खायला आणलेले असतात, पण अनिकाने आणलेले स्नॅक्स मात्र कोणीही घेत नाही, त्या स्नॅक्सला कोणीही हात लावत नाही. तेव्हा अनिका म्हणत असते, असं काय करताय यार गाईस तुम्ही, मी माझ्या न्यू इयरच्या पार्टीसाठी तुम्हाला बोलवलेलं आहे आणि तुम्हाला असं का वाटतंय की मी माझीच पार्टी खराब करेल आणि तुम्हाला काहीतरी खायला प्यायला घालेल त्यामधून वगैरे. गाईज प्लीज, मी तसं काही केलेलं नाही आहे, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही घ्या ना प्लीज, नाही म्हणू नका. हे बघा, हवं तर मी तुम्हाला एक घास खाऊन दाखवू का यातला? तेव्हा अनिका लगेच खाऊन दाखवत असते आणि म्हणत असते, बघा जर ह्यामध्ये मी काही मिक्स केलं असतं तर मी खाल्लं असतं का? त्यावर लगेच आता बंड्या तिच्या हातातून ती डिश काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि इकडे तो म्हणत असतो, आण इकडे ते, तू नको काळजी करूस, ही जी काही डिश आहे ना ती मी सगळ्यांना खायला घालतो. तेव्हा अनिका म्हणत असते, बंड्या नक्की ना? हो, तू नको काळजी करू, तू जा, आम्ही सगळेजण खातो, मी ऋषीला सुद्धा स्पेशली खायला देतो. तेवढ्यातच ती म्हणत असते, ऋषी सर खाऊन घ्या, ऋषी प्लीज खाऊन घ्या. तेव्हा बंड्या म्हणत असतो, हो ऋषी सर बी खातील, तू जा. आता ती निघून गेल्यानंतर इकडे लगेचच आता निंगी म्हणत असते, ए बंड्या तू काय डोक्यावर पडलायस का? ए गप ग, मी कशाला उगाचच खायला घालतोय कोणाला पण, अजिबात नाही, ती इथून जावी ना म्हणून मी हे सगळं काही बोलत होतो आणि तिने तिच्या ह्या पार्टीमध्ये फक्त आपण इथे आलेलो आहोत, तिचा कोणताही पदार्थ आपल्याला अजिबात खायचा नाही हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे.
पण आता निंगीचं लक्ष राहून राहून इकडे ऋषीकडेच जात असतं आणि ऋषीचा लुक हा दुनियादारीमधल्याच मुलासारखा असतो आणि तेव्हा तो तिच्याकडे पाहतच असतो. तर आता इकडे निंगी म्हणत असते, मला असं का वाटायलंय की इकडे जी काही कमळी आहे तिचासुद्धा लुक इथे सुरेखासारखाच म्हणजे दुनियादारीतल्या सुरेखासारखाच झाला आहे म्हणून. आता दोघेजणंसुद्धा एकमेकांकडे पाहतात. त्या बाजूला आपण पाहतो इकडे आता सतीश आणि त्याचबरोबर नयनतारा हे बोलत बसलेले असतात. पण नयनतारा थोडीशी ट्रेसमध्ये असते, विचार विचार करत असते. सतीश तिला विचारतात, काय झाले नयनतारा, कसल्या तरी टेन्शनमध्ये दिसतेस. तेव्हा नयनतारा म्हणत असते, सतीश मला एक गोष्ट सांग, आपण जे रोहितला प्रोजेक्ट दिलेला आहे ते प्रोजेक्ट त्याला देऊन काही चूक तर केलेली नाही आहे ना? तेव्हा सतीश म्हणत असतात, असं तुला का वाटतंय? नाही, मला असं वाटतंय की त्याला खूप जास्त स्ट्रेस आलाय आणि ते प्रोजेक्ट तो व्यवस्थित हँडल करू शकत नाही, म्हणून मला असं वाटतंय की त्याच्याकडून आपण ते प्रोजेक्ट काढून घ्यावं, कारण आज विनाकारणच तो राधिकावर चिडलाय. तेव्हा सतीश म्हणत असतात, काळजी करू नकोस नयनतारा, ह्या ट्रेसमधूनच तो बॅलन्स करायला शिकेल आणि कुठे किती कशा पद्धतीने रागवायचं, किती ओव्हरॅक्ट व्हायचं हे सगळं काही त्याला कळेल. आणि तसं जर असेल तर तू प्रोजेक्ट काढून घेऊ नकोस आणि त्याला जर कळलं प्रोजेक्ट काढून घेतलास तर त्याला वाईट वाटेल, त्यापेक्षा मी त्याला मॉनिटर करतो. पण सतीश, तू जर त्याला मॉनिटर केलंस आणि ही गोष्ट त्याच्या लक्षात आली तर? नाही लक्षात येणार, तू काळजी करू नकोस, मी माझ्याच पद्धतीने सगळं काही हँडल करेल आणि त्याला कळणारसुद्धा नाही की मी त्याला मॉनिटर केलं आहे आणि त्याचं त्याचं तो कामसुद्धा अगदी व्यवस्थित करेल आणि त्याला ह्याच गोष्टीचा आनंद होईल की त्यानेच ते प्रोजेक्ट केलं आहे. झालं तर मग. तेव्हा लगेच नयनतारा thank you म्हणत असते आणि तेव्हा सतीश तिला म्हणत असतात, झाल्या ना आमच्या मॅडम खुश, आत्तापर्यंत आपण एवढा मोठा डोलारा दोघांनी सांभाळलाय, त्याची धुरा इथपर्यंत नेऊन पोहोचवली, मग अजूनसुद्धा ते एवढा सहजासहजी आपल्या रोहितच्या हाती दिले तर तो सुद्धा व्यवस्थित सांभाळेलच ना. तर आता दुसऱ्या बाजूला पाहतो अनिका रागारागातच खाली येते. ऋषी आणि कमळी तिला कुठेच दिसत नसतात. तेव्हा ती म्हणत असते, कुठे गेले दोघेसुद्धा, मला ते दोघे कुठेच दिसत नाही, मला तर खूप जास्त टेन्शन आलंय, त्यांना आपल्याबद्दल काही डाऊट तर आला नाही ना, म्हणून तर ते निघून गेले नसतील ना. त्यावर आता इकडे रागिणी तिला समजवते आणि म्हणत असते, शांत बस. पण अनिका मात्र तिच्यावर चिडते. ती म्हणत असते, प्लीज तू शांत बस, अगं अशी एवढी चिडचिड करणं बरोबर नाही अनिका, जरा तरी ऐकून घे. त्यावर कामिनी रागिणीला शांत करत असते. रागिणी म्हणत असते, आई तू मलाच का गप्प करतेस, ही बघ ना कशी वागतीये, काय वागणं हिचं हे. त्यावर लगेच कामिनी म्हणत असते, माझी नात अगदी तिच्या आजीवर गेली, ती एकदम बरोबर आणि परफेक्ट वागते, काही एक चुकीचं वागत नाही. त्यावर लगेच आता अनिकाचं लक्ष तिथे कोपऱ्यात उभे असलेल्या ऋषी आणि कमळीकडे जातं. ती म्हणत असते, बघितलं अगदीच नवीन जोडप्यासारखं गुलुगुलू करतायत. ही माझ्या रिशला एवढी चिकटून बसत आहे ना, मला तर तिचा रागच यायला लागलेला आहे. आता बघच, मी तर तिला सोडणारच नाही असं म्हणून काचेचा ग्लास उचलून तिकडे मारायला निघालेली असते, तर कामिनी तिला थांबवते. रागिनी मात्र डोक्याला हात लावूनच थांबलेली असते. तेव्हा कामिनी म्हणते, हे बघ, आता एवढा मोठा प्लॅन केला आहेस ना, मग जरा धीर धर ना. आपण हे सगळं कशासाठी अरेंज केले? त्या कमळीला धडा शिकवायचा आहे म्हणून अरेंज केले ना, मग तू एवढी चिडचिड का करतेस? त्यावर आता इथे अनिका म्हणत असते, आत्ता तुला सोडून देते कमळी, तुला माझ्या ऋषीसोबत जेवढं राहायचंय तेवढं तू कर, पण आता थोडाच वेळात तुझी चांगलीच मस्ती मी जिरवणार आहे. आता ही सगळं मनात बोललेली असते. तेवढ्यातच बंड्या येऊन तिला काहीतरी विचारतो आणि ती विचार करते, अरे मी तर मनात बोलले होते, पण ह्याला कसं कळलं? काय चाललंय, ह्याला ऐकू गेलं की काय? दुसऱ्या बाजूला आपण पाहतो अन्नपूर्णा आता इकडे जप सुरूच करत असते, म्हणजे चालूच असतो, थोडासुद्धा खंड पडलेला नसतो, तर राजन तिथेच असतो. आता इकडे मात्र पुन्हा अनिकाने समोसे आणलेले असतात आणि समोसे आणल्यानंतर प्राजूला, ऋषीला, त्याचबरोबर साहेबाला ती ऑफर करत असते. प्राजू नो thanks म्हणते, ऋषीसुद्धा नको म्हणतो, साहेबासुद्धा. आता तिथे बाजूलाच कमळी बसलेली असते, जी की सरबत आणि पाणी पित असते. आता ती तिच्याकडे जाते आणि म्हणत असते, ऑफकोर्स तुलासुद्धा समोसे नकोच असतील ना, म्हणजे आज सगळ्यांनीच असं ठरवलं आहे की माझ्या हातून काहीच खायचं नाही. आता ती तिथून निघून जाणार, तेवढ्यातच कमळी तिला म्हणते, थांब अनिका, दे आण इकडे, म्या खातो. असं म्हणून लगेच आता अनिका म्हणत असते, नाही नाही, नको नको, उगाचच तुला काही झालं तर सगळा ब्लेम माझ्यावरच येईल, नाही गं, आण मी खातो. असं म्हणून आता कमळीनं ते समोसा घेतलेला असतो आणि तेव्हा अनिकाचा जो डाव आहे तो पूर्ण झालेला असतो. आता कमळी इकडे समोसा खायला लागत असते, तर अनिका रागिनी कामिनीपाशी जाऊन बसलेली असते आणि त्या म्हणत असतात, आता प्लॅन हा यशस्वी झालाय, आता मला पाहायचं आहे की आता कशा पद्धतीने ती स्वतःला कंट्रोल करते आणि काय करते ते, तर आता खरी मजा येणार आहे असं सुद्धा इथे आता ती बोलू लागते. त्याचसोबत आपण पाहतो कमळी एक समोसा खात असते, त्यातला थोडासा बाकी असतो, तरच तिचं डोकं गरगरायला लागलेलं असतं, जड झालेलं असतं आणि ती शुद्ध हरपत चाललेली असते. तिला स्वतःचं शरीरसुद्धा सांभाळता येत नसतं, उठून उभी राहते पण कोसळणार असते. आता कसं तरी होतंय ही गोष्ट निंगी त्याचबरोबर प्राजू हे सगळेजण पाहत असतात. पार्टीमध्ये जमलेला सुद्धा प्रत्येकजण पाहत असतो आणि हसत असतो. इकडे रागिनी, कामिनी, अनिका ह्या तिघीजणीसुद्धा दात काढूनच हसत असतात. बंड्या आणि निंगीचं लक्ष इथे कमळीकडे जातं आणि त्यांच्या लक्षात येतं. आता कमळी इकडे सगळ्यांच्या मधोमध आलेली असते खुर्चीवरून आणि म्हणत असते, happy new year, happy new year, happy new year, सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा असं म्हणते आणि अगदी मध्यस्थी उभी राहते आणि नाचायला लागते. इकडे आता अन्नपूर्णाचा जप हा सुरूच असतो. अन्नपूर्णा धानीमणी एकत्र करून जप करत असतात. राजन विचार करत असतो, काय होणार आहे माझ्या आईचं, एवढा गोंधळ सुरू आहे आणि ती असा जप करते, काय करावं काहीच कळत नाही. ऋषी कमळीला सावरतो, निंगी एका बाजूने सावरते, बंड्यासुद्धा असतो, साहेबासुद्धा असतो, पण कमळी मात्र कोणाला चवरत नाही. त्यावर निंगी तिला म्हणत असते, कमळे काय झालंय तुला, तुला कोणीतरी काहीतरी खायला घातलंय, कमळे काय झालंय तुला, बोल ना. त्यावर ती म्हणत असते, अगं वा गं वा निंगे, कसले छान केस आहेत, कसली छान साडी आहे तुझी. तेव्हा तिथे असलेल्या अनिकाच्या मैत्रिणी हसायला लागतात. आता कमळी डान्स करायला सुरुवात करते, नाचत असते. अगं कमळे काय झाले तुला, कसला त्रास होतोय का? ऋषीसुद्धा सावरत असतो आणि विचारत असतो. पण तेवढ्यातच आता निंगी पुन्हा म्हणत असते, ऋषी सर हिला काहीतरी झालंय, हिला कोणीतरी काहीतरी खाऊ घातलंय आणि हिला कसं तरी होतंय, हिला चढतंय बघ बहुतेक. आणि तेव्हा ऋषीचं लक्ष अनिकाकडे जातं, जी की अनिका इकडे हसत असते कामिनी रागिणीबरोबर बसून, आणि त्याला पूर्ण डाऊट येतो की हे सगळं काही काम इथे अनिकानेच केलं आहे. तर पाहत रहा कमळी.